ॲडमिशन हे मेरिटच्या आधारावरती होत नसतं, तर ऑल इंडिया रँकवरती होत असतं. सर्वात लक्षात महत्त्वाचं घ्यायचं आहे की आपल्याला रँक कोणता येणार आहे. परीक्षा झाली 2 दिवसापासून अगदी सगळ्यांच्या घरामध्ये वातावरण खूप खडूळ झालेलं आहे, बदल झालेला आहे. सर्वांना असं वाटतं की 2024मध्ये खूप सारे मार्क्स मिळाले आणि 2025मध्ये मात्र खूपच कमी मार्क्स मिळाले. मी तुम्हाला चॅलेंज देऊन सांगतो मित्रांनो की आजपर्यंत मी पाहिलेल्या इतिहासामध्ये ज्या विद्यार्थ्यांना 400पेक्षा जास्त मार्क्स होते 2024मध्ये, त्या विद्यार्थ्यांना त्या मार्क्सपेक्षा निश्चित 100 मार्क्स जास्त वाढलेला नाही आहे, उलट पक्षी 100 मार्कांना ते खाली आलेले आहेत. याचा अर्थ काय होणार आहे? अगदी मार्क्स कमी पडले म्हणजे आपलं संपूर्णच काय हरवलं आहे असं आहे का? 100% नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, कुठल्याही प्रकारचे सीट्स कमी झालेले नाहीत. ऑल इंडिया लेवलवरती कमी झालेले नाहीत, महाराष्ट्र लेवलवरती सुद्धा कमी झालेले नाहीत. उलट वरचेवर नवीन कॉलेजच्या मान्यता वाढत आहेत. काही जुन्या एस्टॅब्लिश्ड असणाऱ्या कॉलेजेसमध्ये सुद्धा विद्यार्थ्यांची संख्या वाढवली जाणार आहे. मग सीट तर तेवढेच आहेत, मार्क्स कमी पडले म्हणजे याचा काहीच उपयोग, म्हणजे त्याचा काय परिणाम होणार आहे? काहीही परिणाम होणार नाही. मार्क्सवरती ॲडमिशन नसतं, ऑल इंडिया रँकवरती ॲडमिशन असतं. SML किंवा त्याला स्टेट मेरिट लिस्ट नंबरवरती तुमचं ॲडमिशन असतं. बऱ्याच वेळा या सर्व गोष्टीचं जर ॲनालिसिस करायला गेलं तर आपण आता पहिल्यांदा पेपर ॲनालिसिसवरती जाऊया की खूप साऱ्या विद्यार्थी आणि पालकांमध्ये जो काही अडचणीचा मुद्दा बनत गेलेला आहे त्यावरती आपण सर्व चर्चा करणार आहे. तो म्हणजे पहिला टॉपिक जो आहे तो म्हणजे DIFFICULTY LEVEL जी आहे ती कशी होती, पेपर कशा लेवलचा होता, या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. पहिला महत्त्वाचा मुद्दा, फिजिक्स हा जो आहे ह्याच्यामधले जवळपास 10 प्रश्न कुणालाही सोडवता आलेले नाहीत, म्हणजे 40 मार्क तर त्या ठिकाणी 100% गेले. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, केमिस्ट्रीमध्ये सुद्धा 20 मार्क तर 100% आपल्याला मिळणार नाहीत, म्हणजे जवळपास 160 मार्काचा टॉपर असू शकेल असं एकंदरीत वाटतंय. बायोलॉजीमध्ये सुद्धा 340च मार्क मिळू शकतात, म्हणजे 80 मार्क तर इथंच गेले. आणि परत तुम्हाला जे काही 20 मार्क वाढून 20 मिनिट जे वाढून होते ते आपल्याला 180 मिनिटाचाच पेपर होता, त्यामुळे तिथे एक 20 मार्क, म्हणजे आपल्याला 100 मार्क तरी कमी असतील ना तरी सुद्धा चालू शकते. आता बघा, इथून पुढे आमचे कट ऑफचे व्हिडिओ येणार आहेत. कट ऑफच्या व्हिडिओमध्ये जे काही मार्क्स तुम्हाला डिटेल्स येणार आहे या सर्व मार्क्समध्ये 100 ते 120 मार्कांनी कमी आपले मार्क्स असतील तर ते कॉलेज आपल्याला मिळणार आहे, हे लक्षात घ्या. आपण संपूर्ण महाराष्ट्र राज्यामधील जी काही सिरीज आहे ती सिरीज आपण चालू करणार आहे. 3 तास जरी कंटिन्यू सोडवत बसलं असतं तरीसुद्धा संपूर्ण पेपर सोडवता आला नसता, अशा प्रकारचे शिक्षकांचीच म्हणणं आहे, तज्ज्ञांचीच मत आहे. 10 तर पेपर म्हणजे 10 प्रश्नाची उत्तर कुणाला आलीच नाहीत, त्यामुळे 140 पैकीच पेपर राहिला आहे.
जवळपास बायोलॉजीमध्ये सुद्धा खूप लेंदी आणि कॅल्क्युलेट बेस्ड अशा प्रकारचे प्रश्न होते. इकडे खूप लेंदी होते, टाईम कन्झ्युमिंग होता. एका मिनिटात आपल्याला 35 ते 45 मिनिटामध्ये बायोलॉजी व्हायला पाहिजे. 60 ते 65 70 मिनिटापर्यंत जर बायोलॉजी जात असेल तर फिजिक्सला शिल्लक राहतोय कुठं वेळ? म्हणजे हा पेपर एम्स लेवलचा होता. 2016मध्ये अशाच प्रकारचा फिजिक्सचा पेपर होता, पण याच्याही पुढं पेपर हा DIFFICULTY LEVEL गेलेला आहे. त्यामुळे काळजी करण्यासारखं काही नाही. मी तुम्हाला 100% सांगतो, गेल्या 9 वर्षापासून आम्ही हे सगळं प्रकरण बघतोय. मार्क्स किती पडले याला महत्त्व नाही. गेल्या वर्षी खूप मार्क्स पडले म्हणून काय झालं, अब हे बघा ना, अगदी 629 मार्काला सुद्धा गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज शेवटचे मिळाले, म्हणजे 620 मार्काला मिळालेलं नव्हतं ना. म्हणजे याचा अर्थ असा आहे की मार्क्सवरती ॲडमिशन मिळत नाही, तुमच्या ऑल इंडिया रँक, तुमचा रँक, तुमच्या किती मुलं पुढं आहेत याच्यावरती मार्क्स मिळत असते. केमिस्ट्रीसुद्धा ट्रिकी होते, सरळ सरळ प्रश्न नव्हते, त्यात 2 प्रश्न तर खूपच टफ होते. म्हणजे बऱ्यापैकी तिकडे सुद्धा तुम्हाला 20 मार्क कमीच मिळतील असं मला तरी वाटतं. एकंदरीत फिजिक्समध्ये 40 मार्क कमीत म्हणजे मिळूच शकणार नाहीत असं वाटतंय. म्हणजे 40 म्हणत म्हणत ते खरं तर 80पर्यंत जात आहे. म्हणजे फिजिक्समध्ये 100 मार्कापेक्षा जास्त मार्क्स कुणालाच मिळालेले नाहीत असं मला वाटतंय. बायोलॉजीमध्ये सुद्धा 20 मार्क्स मिळू शकणार नाहीत, केमिस्ट्रीमध्ये 20 मार्क्स मिळू शकणार नाहीत. म्हणजे हे सगळे पाहायला गेलं तर 80, 20 आणि 20, 120 मार्काचा डिफरन्स इकडे राहणार आहे आणि टाईममध्ये एक 20 मार्काचा. दरम्यान गेल्या वर्षीपेक्षा 120 मार्काचा कट ऑफ कमी येणार आहे. आता खूप धाडसानं बोलायला गेलं तर गेल्या वर्षीचा 577 असणारा माझा मुलगा, त्या मुलाला 570, 470 सुद्धा मार्क्स मिळाले नाहीत. 600 मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला 490 मार्क्स मिळाले. आता 600 वर पाहिजे होते त्याला, तर 490 मार्क्स मिळाले. त्यामुळे कट ऑफ हे कमी जाणार हे 100% आहे, लक्षात ठेवा. 2024मध्ये परीक्षा देऊन आल्यानंतर सर्व विद्यार्थी हसत होते, परंतु रिझल्ट लागल्यानंतर सर्व रडायला लागले, कारण त्याचा रँक खराब आलेला होता. यावर्षी मात्र 2025मध्ये पेपर देऊन आलेले सगळे रडत आलेत, परंतु मी तुम्हाला सांगतो चॅलेंज देऊन मित्रांनो की 100% 2025चा रिझल्ट दिवशी सर्वजण तुम्ही हसणार आहे. बऱ्याच वेळा गेल्या वर्षी NTAनं पेपर सोपा लेवलचा काढला होता आणि त्यावेळेस आपण सर्वजण NTAला खूपच काही गोष्टी बोलत गेलो. त्यामुळे ह्यावर्षी NTAनं एक लक्षात ठेवलेलं आहे किंवा थोडासा पेपर टफ लेवलला. खरं सांगू का, अशाच प्रकारचे पेपर असले पाहिजे. मलासुद्धा पेपर जरा टफ असले तरच मजा येते, नाहीतर खूप साऱ्या विद्यार्थ्यांना खूप मार्क मिळाले तर त्याचं व्हॅल्यू एवढी राहत नाही. एम्स नावाचा एक 2021च्या अगोदर म्हणजे एम्ससुद्धा एक वेगळी व्हायची, जिपमरची एक परीक्षा वेगळी व्हायची, ते पण टफ लेवलचे असायचे, JEE लेवलचे असायचे. हे बघा, JEEसाठी एका प्रश्नासाठी 4 मिनिट वेळ मिळतो, इकडे तुम्हाला एका प्रश्नासाठी एकच मिनिट वेळ आहे.
टीचर्सनं जरी सोडवलं तरी जवळपास 3 तासात सुद्धा मला वाटत नाही 180 मार्काचा प्रश्न पेपर आपल्याला सोडवता येणार नाही. अशा प्रकारची एकदम रक्तबंबाळ स्थिती झालेली आहे. त्यामुळं तुम्ही या कट ऑफवरती काहीही काळजी करण्याचे काम नाही. तुम्हाला 100% कट ऑफ कमी येणार आहे. हे सर्व मी तुम्हाला DIFFICULTY LEVEL आणि कट ऑफच्या संदर्भातले जनरल इन्स्ट्रक्शन्स आम्ही सांगितलेलं आहे. मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये ऑल इंडिया कोट्याचा सर्व कॅटेगरीचा कट ऑफ एक्सपेक्टेड काय असू शकतो, त्याचबरोबर स्टेटचा सुद्धा कट ऑफ किती असू शकणार आणि क्वालिफाईंग कट ऑफ किती असू शकेल या संदर्भात व्हिडिओ बनवणार आहे. तोपर्यंत आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना हार्दिक शुभेच्छा देऊया. आजपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. आपल्या पेड सर्व्हिसेसमध्ये यायचं असेल अशा विद्यार्थ्यांनी सुद्धा पेड सर्व्हिसेसमध्ये येऊ शकतात. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.